नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस संदर्भात. बघा, जिल्हा परिषद भरतीच्या आजच्या अपडेट आपण या ठिकाणी पाहणार आहोत. महत्त्वाची माहिती असणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, झेडपी संदर्भाची काय अपडेट आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहितीसाठी आपण या ठिकाणी आहोत. पाहू शकता बघा, झेडपी आहे छत्रपती संभाजीनगर येथील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. झेडपीची ही माहिती आहे. बघा, हेल्थ वर्कर मेळ चाळीस टक्के म्हणजेच बघा आरोग्य कर्मचारी पुरुष चाळीस टक्केसाठी ही या ठिकाणी मेरिट लिस्ट किंवा मग गुणवत्ता यादी जी आहे ती जाहीर झालेली आहे. निकाल जो आहे तो जाहीर झालेला आहे. बारा जून रोजी या ठिकाणी परीक्षा झाली होती. तर बघा, अशाच पद्धतीने वेगवेगळ्या ज्या काही झेडपी आहेत महाराष्ट्रातील त्या झेडपींच्या या ठिकाणी जो काही निकाल आहे तो यायला सुरुवात झालेली आहे. आरोग्यसेवक असेल, पर्यवेक्षक असेल, आरोग्यसेविका असेल, ग्रामसेवक असेल, त्यांचे देखील या ठिकाणी हळूहळू करून सर्वच जे काही निकाल आहेत ते तुमचे उपलब्ध होतील. फक्त तुम्हाला ऑफिशियल जी काही वेबसाईट असेल त्या झेडपीची, त्या वेबसाईटला तुम्हाला या ठिकाणी भेट द्यायची आहे आणि संपूर्ण माहिती चेक करत राहायची, तुम्ही ज्या पदासाठी परीक्षा दिली असेल त्या पदासाठी. त्यासोबतच जर आपण पाहिले तर बघा, अठरा जुलैपासून या ठिकाणी परीक्षा सुरू होत आहे. अठरा जुलैचे जे काही हॉल तिकीट्स आहेत ते आलेलेच आहेत. त्यासोबतच एकोणावीस जुलै, वीस जुलै, बावीस, तेवीस, पंचवीस, एकोणतीस, तीस जुलै हे जे काही हॉल तिकीट्स आहेत ते परीक्षेच्या चार ते पाच दिवस अगोदर तुम्हाला उपलब्ध होऊ शकतात. जर आपण पाहिले तर I B P S मार्फत सात दिवस अगोदर उपलब्ध होतात असतात, परंतु जर झाले नाही सात दिवस अगोदर तर त्या चार ते पाच दिवस अगोदर तुम्हाला तुमचे हॉल तिकीट्स त्या ठिकाणी उपलब्ध होऊन जातील. तुम्ही हॉल तिकीट्सची देखील लिंक त्या ठिकाणी आहे, त्यावरून जाऊन तुम्ही चेक करत राहा तुमचे हॉल तिकीट्स उपलब्ध झालेले आहेत किंवा नाही. तुम्ही कोणत्या पदासाठी त्या ठिकाणी अर्ज केलेला असेल त्या पदाची परीक्षेसंदर्भाचं वेळापत्रक बघून घ्या, आपल्या चॅनलवर तुम्हाला मी दिलेलं आहे, त्यावर तुम्ही संपूर्ण जी काही माहिती ती पाहू शकता आणि तुमचे हॉल तिकीट देखील चेक करू शकता. तर बघा, आरोग्यसेवकाच्या निकालासंदर्भात आरोग्यसेवकाचे बहुतेक जे काही झेडपी त्यांचे निकाल आलेले आहेत. उर्वरित ज्या काही झेडपी त्यांचे देखील बहुतेक पदांचे निकाल त्या ठिकाणी येतील. जसं आरोग्यसेविका आहे, ग्रामसेवक आहे, पर्यवेक्षक आहे, त्यांचे देखील निकाल येतील आणि अठरा जुलैपासून ज्या काही परीक्षा सुरू होणार आहेत त्यासाठी सर्वच विद्यार्थ्यांना या ठिकाणी शुभेच्छा आहेत. तुम्ही तुमच्या हॉल तिकीट देखील चेक करत राहायचे. तर बघा, अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. कुठलीही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.